Jai Shrikrishna, welcome to Varsha's kitchen. मार्केटमधली प्रत्येक जी तळलेली वस्तू आहे ती सोपी करणं it's my version. चला मग आपण बनवूया. आता हे मी इथे दोन पोटॅटो बॉईल करून घेतलेले आहे. ते असे खिसणीच्या सहाय्याने खिसून घ्यायचे, त्याच्यामधले कुठल्याही पद्धतीची गाठ राहता कामा नये, अशा पद्धतीने खिसून घ्यायचे. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की आपण याचं काय बनवणार बनवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका, संपूर्ण पहा. अशा पद्धतीने पोटॅटो स्मॅश करून घेतले आणि आपण काही मसाले घेतले होते. एक चमचा लाल तिखट, एक चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. आता एक वाटी बेसन घ्यायचं आणि ते त्याच्यामध्ये ॲड करायचं. जर तुम्हाला हे जास्त बनवायचं असेल तर प्रमाण वाढवा, एका वाटीला दोन पोटॅटो अवश्य ठेवा, तेव्हा त्याची टेस्ट छान येते. आणि जिरा पावडर जास्त ठेवायची, बाकीचं प्रमाण कमी जास्त झालं तरी चालेल. तर अशा पद्धतीनं पाणी न टाकता स्मॅश करून घ्यायचं अगोदर. नंतर आपल्याला याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं, पोह्याच्या चमच्याने एक चमचा तेल. आपल्याला जास्त तेलाचा बिलकुल वापर करायचा नाही आहे, कारण तळलेले पदार्थ हे बिलकुल चांगले नाही आहे. अशा पद्धतीनं स्मॅश करून घ्यायचं. होईल तितकं आपण तळलेलं कमी खाल्लेलं पाहिजे. दिवाळी आली, काही आलं तरी काही पदार्थ बिना तळलेलेसुद्धा केले तर काही प्रॉब्लेम नाही. तर मी तुम्हाला हे बिना तळलेले शेव सांगत आहे. तर एका प्लेटला आता तेल लावून घ्यायचं. आपण जे शेवचं बॅटर केलं होतं त्याला एक दहा मिनटं झाकून ठेवायचं अगोदर. दहा मिनटं झाकून ठेवल्यानंतर प्लेटला तेल लावायचं आणि जो तुमच्याकडे सोऱ्या असेल त्या सोऱ्यामध्ये आपण जे बॅटर तयार केलं होतं ते बॅटर घालून घ्यायचं. तोपर्यंत काय करायचं, अगोदर कढई गॅसवर गरम करायला ठेवायची, बिना तेलाची तशीच गरम करायला ठेवायची. आता काय करायचं, त्या प्लेटवर आपण जे शेव बॅटर शेवाचं त्या सोऱ्यामध्ये भरलेलं आहे ते भरून घ्यायचं आणि प्लेटवर अशा पद्धतीने शेव बनवून घ्यायचे. आणि कढई अगोदर गरम करायला ठेवली होती मी, त्यावर प्लेट ठेवायची. प्लेट थोडीशी गरम झाली की आपली प्लेट त्याच्यावर शेवाची प्लेट ठेवून द्यायची. एक पाच ते दहा मिनटं ठेवायची. दहा मिनटानंतर बघसाल तुम्ही शेव आपले व्यवस्थित भाजलेले आहे. म्हणजे आपल्याला शेव तळायचं काम पडलं का सांगा, नाही ना. मग आता याला थोडंसं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर आपल्या हाताने असे काढून घ्यायचे. बघू शकता किती छान शेव तयार झाले. आता काही शेव मी बारीक केले आणि काही जाड केले, वेळ लागत होता म्हणून पटापट केले. अशा पद्धतीने आलू भुजिया घरी झालेला आहे, ते पण बिना तळलेला. आणि अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगायचं. Thank you, bye.